नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे स्टिचिंगचा व्हिडिओ. आज शिवणार आहे गोल टोपी आपली. बघा, हे मेजरमेंट आहे अकरा बाय अकराचं. चौकोन कपडा घ्यायचा. त्यालाच तसं अस्तर घ्यायचं साधं. आता हे दोन टोप्या शिवायचे होतं म्हणून मी डबल कपडा घेतला. आता एक एक पीस कट करते आणि त्याला अस्तर पण तसं जरा वेगळं लावायचं, तो पण तेवढाच घ्यायचा अस्तर आणि ते कटिंग करून घ्यायचं. मग चौकोनी कपडा घेतलेला फोल्ड करायचा, खालून एक इंच सोडायचा आणि इकडनं गोल राऊंड करायला एक इंच सोडून गोल आकार देऊन घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायचं. मशीनचा आवाज खूप येतो म्हणून व्हॉइस देत आहे. आणि अस्तर पण तसं सेम कट करून घ्यायचं. चला आता हे पूर्ण अस्तर जॉईंट कर करून घेतलं, अस्तर आणि मेन फॅब्रिक. बघा आता हे रो गोल राऊंड झाला, गोल म्हणजे हाफ सर्कल. मग आता एक खाली इंच सोडलेलं त्याच्यापासून चुना घ्यायचं सेंटरपर्यंत, दोन्ही बाजूने इकडनं इकडनं दोन्ही साईडनं सेंटरचं मार्किंग केलेलं आहे. असे एक एक करून प्लेट्स टाकायच्या. प्लेट्स टाकतानाच थोडं लक्ष देऊन टाकायला लागतं. बघा इथंपर्यंत घ्यायच्या. परंतु इकडनं पण दोन्ही साईडचे प्लेट्स घेऊन टाकायच्या. झाल्या प्लेट्स टाकून. मग आता ह्याचं सेंटर काढायचं आणि मानेवरच्या पण पाठीमागून सेंटर काढून त्याला दोन टक्स पाडायचे, इकडून एक चुना आणि तिकडून एक चुना, प्लेट्स टाकायच्या. आणि हे बघा पुढच्या पट्टीला एक पट्टी काढली दीड इंचाची, म्हणजे खणाचं का बॉर्डर आहे ना त्याचंच लावली, डिझाईन तयार होईल म्हणून. मग ते सहा सहा साडेसहा आलेलं ते डोक्याचं माप पूर्ण बारा इंच घ्यायचा तो. बारा इंच घ्यायचं. मस्तपैकी ते पायपिंग लावून घ्यायची, पाहिजे तसं आपल्याला मोठं छोटं गोट लावून घ्यायचं.
बघा छान दिसते का नाही छोट्या बाळाचे, सहा महिन्याच्या बाळाला. मग मागच्या मानेवरचे पण टक्स करून आता बंद बांधायची पट्टी तयार केली, पंचवीस इंचाची घेतली. मग सेंटरपासूनच लावायची ती पट्टी मोजून घेऊन. बघा हे बंद बंद लावायची लावायची जास्ती छोटं नाही घ्यायचं, थोडं जाडसर ठेवायचं म्हणजे गाठ बांधता येते चांगली. बघा तयार झाली अशी टोपी आमची, दोन शिवल्या अशा. आवडले का बघा, आवडलं तर लाईक शेअर सबस सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.